ओम शांती. 13 जानेवारी 1983. या मुरलीचं नाव आहे स्वदर्शन चक्रधारीच चक्रवर्ती राज्य भाग्याचे अधिकारी. बापदादा विचारतात, सगळे आपल्याला स्वदर्शन चक्रधारी समजता का? स्वदर्शन चक्रधारीच भविष्यात चक्रवर्ती राज्यभाग्याचे अधिकारी बनतात. स्वदर्शन चक्रधारी म्हणजे पूर्ण चक्राच्या आत आपल्या सर्व वेगवेगळ्या भूमिकांना जाणणारे. या शेवटच्या जन्मातही हिरेतुल्य जीवन बनविल्यामुळे तुम्ही पूर्णकल्पात हिरो पार्टवाले बनून जातात. यावेळेस ज्ञानस्वरूप बनल्यामुळे आधीपासून अंतपर्यंत काय काय जन्म घेतले यांची स्मृती आली. बापदादांनी सगळ्यांना सगळ्या जन्माची जन्मकुंडली सांगितली. तुम्हाला हा नशा आहे ना की सृष्टीच्या आधीपासून अंतपर्यंत भूमिका करणारे आम्हीच आहोत. बापदादा म्हणतात, ब्रह्मा बाबांबरोबर पार्ट केलेले तुम्हीच आहात. तुम्ही सृष्टीचा आदिकाळ पाहिला आहे. ते राज्य, ते स्वरूप, ते सर्व संपन्न जीवन आठवते ना? तुमचा आधीचा जन्म आणि अंताचा जन्म दोन्हीची महिमा अपरंपार आहे. जसे ब्रह्मा बाबा आणि श्रीकृष्ण दोन्हीचे अंतर दाखवता, तसेच आपले ब्राह्मण स्वरूप आणि देवता स्वरूप दोन्हीलाही समोर ठेवून पहा. आणि आधीपासून अंतपर्यंत किती श्रेष्ठ आत्मा आहे यामुळे खुशीही राहील आणि नशाही राहील. बनविणारा आणि बनणारा दोन्हीची विशेषता आहे. बापदादा सर्व मुलांचे दोन्ही स्वरूप पाहतात. बापदादा म्हणतात, जरी नंबरवार असतील तरी देवता तर सगळेच बनणार आहेत ना.
देवता पूज्य आहेत, श्रेष्ठ महान आहेत. जरी शेवटच्या नंबरची देवात्मा असेल तरीही पूज्य आत्मा आहेच. अर्धा कल्प राज्यभाग्य प्राप्त केलं आणि अर्धा कल्प माननीय आणि पूजनीय श्रेष्ठ आत्मा बनले, जे की आपल्याच चित्रांची पूजा चैतन्य ब्राह्मण रूपात पाहत आहेत. यापेक्षा श्रेष्ठ कोण असेल? नेहमी हीच स्मृती असू द्या. इथे कुठूनही आलेले असाल तरी आता मधुबन निवासीच आहात. मधुबन निवासी बनणे भाग्यवानची निशाणी आहे. मधुबनच्या गेटमध्ये येणे म्हणजे नेहमीसाठी वरदान घेणे. जागेचेही महत्त्व आहे. सगळे मधुबन निवासी वरदान स्वरूपमध्ये स्थित आहात ना? संपन्नपणची स्थिती अनुभव होते ना? संपन्न स्वरूप नेहमी आनंदाने नाचतात आणि बाबांचे गुण गातात. तुम्ही इतक्या आनंदाने नाचा की तुमचा नाच पाहून दुसरेही आनंदाने नाचतील. मस्तकमणी. मस्तकमणी म्हणजे ज्याच्या मस्तकात नेहमी बाबांची आठवण असते. बापदादा म्हणतात, तुम्ही मस्तकमणी आहात. यालाच श्रेष्ठ स्थिती म्हणतात. अशा श्रेष्ठ स्थितीमध्ये राहणारे अनेक प्रकारच्या गोष्टी अशा पार करतील की जसे काहीच नाही आहे. संकटं खाली राहतील आणि तुम्ही वर राहाल. नेहमी आपल्या मस्तकमणीचे टायटल लक्षात ठेवा. उडती कलामध्ये उडत राहा आणि उडवत राहा. संगमयुग आहेच मुळी उडण्याचे आणि उडवण्याचे युग. अविनाशी बाबांनी बाप समान अविनाशी रतन बनविले. नेहमी बाबांच्या सोबत राहिले की अविनाशी राहाल. जिथे सर्व शक्तिवान बाप सोबत आहे तिथे लहान सहान गोष्टी अशा संपून जातात की जणू काहीच नव्हते. असंभव पण संभव होते.
बाप सर्वशक्तिमान आहे आणि मुलांना नेहमी आपल्या पुढे ठेवतात. हिंमत ठेवून निर्भय होऊन पुढे जातात, म्हणून मदत मिळत राहते. हिंमतमुळे सर्वांची मदत मिळते. एक पाऊल पुढे ठेवले आणि अनेक पावलं मदतीचे अधिकारी बनले. याच विशेषताचे दान करा. जसे झाडाला पाणी मिळाले की फळाची प्राप्ती होते, तसेच विशेषता सेवेमध्ये लावली की फळाची प्राप्ती होते. बापदादा आपल्यासारख्या शिक्षक म्हणजे निमित्त सेवाधारी आत्म्यांना पाहून आनंदित होतात. ऐकलं, अनुभव केला आणि अशी बाप समान सेवाधारी बनण्याची सोनेरी संधी मिळाली. यापेक्षा आणखी मोठे भाग्य कोणते असेल? या मिळालेल्या भाग्याला पुढे वाढवत चला. ओम शांती.